प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
वेगळं आरक्षण द्या. मग त्याच्यासाठी जे काही करावं लागतं ते सरकार करत आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की दुसऱ्या कुठल्याही समाजाच्या आरक्षणामध्ये धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याच्यामुळे आम्ही ते पास केलेलं आहे आणि मग ते पास केलेलं आहे त्यामुळे टिकावं म्हणून ते सरकार त्या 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 पद्धतीने बोलत आहे तिथे. आमचं पहिल्यापासून आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं म्हणतच नाही मी कधी, किंवा आम्ही कधीच कोणी म्हणत नाही. वेगळं आरक्षण द्या, त्याप्रमाणे तो देण्याचा प्रयत्न सुरू आहे कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. आदेश दिला आहे असं नाही म्हणता, त्याने स्पष्टीकरण दिलेलं आहे की तुम्हाला हे करता येऊ शकेल. राज्य सरकारनं ठरवावं लोकांना विश्वासात घेऊन की काय काय करायला पाहिजे आहे आणि कुठे अन्याय होत असेल तर त्यांना समपातळीवर आणण्यासाठी काय करायला पाहिजे. आता त्या दृष्टीने त्याचा पण अभ्यास करावा लागेल, त्या सगळ्याचा एम्पिरिकल डाटा त्यांचाही गोळा करावा लागेल. आणि मला असं वाटतं, मी आज एका वर्तमानपत्रात वाचलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की आम्ही त्यासाठी एक आयोग नेमून त्याचाही अभ्यास करू की याच्यासाठी काय करता येईल.
सर.
जसं आम्ही आता ओबीसीमध्ये ओबीसीमध्ये आम्ही अगोदरच जे आहेत भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं आहे, बंजारी समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की यांना अगोदर द्यायला पाहिजे त्यांना आम्ही दिलेलंच आहे. आणि आता बाकीचे जवळ साडेतीनशेवर जाती आहेत, मग तेली आहेत, माळी आहेत, कुंभार आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, असे खूप आहेत. ते सगळे जे आहेत आता अजून आहेत ते एकोणीस टक्के शिल्लक आहे, सतरा टक्के शिल्लक आहे, फक्त दोन टक्के गोवारी समाजाला झालेले आहे. त्यामुळे सतरा टक्के फक्त आरक्षण शिल्लक आहे. त्याच्यामध्ये साडेतीनशेवर जाती आहेत, त्या जातींना ते मिळेल. लोकसभेत काय होत आहे त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. त्याच्यावर भाष्य करण्यासाठी लोकसभेतील दोन्ही बाजूकडचे लोक जे आहेत, खासदार आणि नेते समर्थ आहेत. बाकी फक्त प्रश्न राहिला जातगणना करावी, तर जातगणना करावी, एम्पेरिकल डाटा गोळा करावा असं सुप्रीम कोर्टानेच आम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तो योग्य प्रकारे तो गोळा केला पाहिजे. मागे जो बाठिया कमिशनने घाईघाईमध्ये पंधरा दिवसामध्ये कधी या सगळ्या एवढ्या चोपन्न टक्के लोक म्हणजे चौदा कोटीमध्ये जवळजवळ सात कोटी लोकांची जे आहे एम्पेरिकल डाटा जमा होत नाही, तर केवळ एक ऑफिसमध्ये बसून घाईघाईनं त्या खानविलकर म्हणून जे होते जज ते म्हणजे पंधरा दिवसात नाही दिलं तर मग निवडणूक काय पावसात पण तुम्ही घ्या. आणि त्यांनी पावसामध्ये निवडणुका घेतल्या, एक्क्याण्णव नगरपालिकांमध्ये ओबीसीला आरक्षण मिळालं नाही. मग मग घाईघाईने जसं काय जमेल तसं करून आम्ही ते दिलेलं होतं आणि ते नंतर त्यांनी ते मंजूर केलं, ठीक आहे. परंतु त्याच्यावर आमचा फारसा विश्वास नाही. आम्हाला पूर्णपणे जो आहे ही जातगणना झाली पाहिजे.
एकोणीसशे तेहतीस साली आणि नंतर मंडल आयोगाने ओबीसींना चोपन्न टक्के आहेत असं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे ते चोपन्न टक्के आहे. बिहारमध्ये सांगितलं त्रेसष्ट टक्के आहे, चोपन्न टक्के आहे का पन्नास टक्के आहे का त्रेसष्ट करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे आणि हे आम्ही मागतोय ते सुप्रीम कोर्टाने आम्हाला सांगितलं आरक्षण देताना एम्पिरिकल डाटा गोळा करा, करायला पाहिजे. त्यासाठी प्रयत्न सुरू आहे. आणि त्याचबरोबर हा एम्पिरिकल डाटा जर आमच्या ताब्यात बरोबर मिळाला आम्हाला तर या ओबीसी समाजातील लहान सहान भटक्या विमुक्तांकडून सगळ्यांना, जसं भारत सरकार दलित आणि आदिवासींना वेगळे पैसे देतात, प्रचंड पैसे देतात, कोट्यावधी रुपये, अब्जावधी रुपये दे-, देशात दिले जातात, राज्याकडून सुद्धा दिले जातात, तसं या ओबीसीच्या लहान लहान लोकांना सुद्धा मिळेल असं सुमित्रा महाजन कमिटीने आणि मनमोहन सिंग साहेबांच्या कमिटीने सांगितलं की त्यासाठी इम्पेरिकल डाटा गोळा करा. तेच सुप्रीम कोर्टाने सांगितलं, तेच आम्ही सांगतो आहोत की असं ऑफिसमध्ये बसून एम्पेरिकल डाटा नको आम्हाला, भाट्या भाट्यांचा तो आम्हाला जो आहे गावागावातून व्यवस्थित एम्पेरिकल डाटा गोळा करा. कोणाची घरं आहेत, कोणाचं शिक्षण किती झालं, कोणाला किती नोकऱ्या मिळाल्या, कोणाच्या महिला किती काम करत असतात, कोणाचं आरोग्य कसं आहे, या असे अनेक जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तपासाव्या लागतात. ते तपासा म्हणजे भटक्या मुक्तांपासून तर लहान सहान सर्व जाती जमातीचं सगळी माहिती करतो. त्याच्यामुळे तुम्हाला काही वाईट वाटत असेल, दुःख असेल तर सांगा मला.
साहेब,
यांना शासनाने ती सोय प्राप्त करून दिलेली आहे, विमानाची म्हणा, हेलिकॉप्टरची म्हणा. आता ही मंडळी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एकाच दिवसात जात असतात. ते नुसते या रस्त्याने यायचं म्हटलं तर एक सुद्धा कार्यक्रम पूर्ण होणार नाही त्यांचा. आता माझं काय नाही, मला फक्त एवढंच यायचं होतं, त्याच्यामुळे मी आलो कारण. पण त्यांना पाहिजे दुसरे पण कार्यक्रम आहेत ना त्यांचे. ही सगळी मंडळी जर अनेक कार्यक्रम एकाच वेळेला जर करायचे असतील तर ही सोय अतिशय आवश्यक आहे. आणि या सोयीचा उपयोग विरोधी पक्षाचे नेते सुद्धा आपापल्या प-, पद्धतीनं पक्षातर्फे करत असतात.
सर, याला जोडून एक प्रश्न.
हे मात्र नक्की बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी काल मिटिंग घेऊन त्यांना ताकीद देण्यात आली की दहा दिवसामध्ये जर सुधारणा दिसली नाही तर अधिकाऱ्यांवरच कारवाई करू. सुद्धा अनेक वेळा मी सांगितलं खड्डे बुजवा बुजवा, काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही, परत खड्डे झाले मला माहिती नाही, जाऊन बघतो. परंतु पळशे ना काय गाव
पिंपळस.
पिंपळस, पिंपळस ते येवला आता पंधरा दिवसामध्ये वर्क ऑर्डर निघेल. साडेपाच साठ पाचशे साठ कोटी रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीटचं चार पदरी रस्त्याचं काम चार भागामध्ये एकाच वेळेला सुरू होईल. इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यामुळे ज्यांना उभं राहायचं त्यांनी उभे राहा. आयुष्यात एक ही एक इच्छा असते निवडणुकीला उभं राहणं, काय निवडून येण्याचा प्रयत्न करणं, तो प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की मी वीस वर्षापूर्वी आलो त्यावेळेलासुद्धा माझा प्रचार हाच होता की विकास हाच माझा धर्म, विकास हाच माझा ध्यास, विकास हीच माझी जात. आता तो विकास अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे असं कुणी सांगेल, तुम्ही सुद्धा सांगाल. आता विकास आता थांबत नाही, हा वाढत वाढत जातो. हे झालं का ते पाहिजे, ते झालं का ते पाहिजे, ते झालं. आता सुद्धा लोकांना वाटलं की बस विकास झालेला आहे, आता काय गरज नाही भुजबळाची, चलो नाही. लोकांना वाटलं की नाही की आपला विकास थांबता कामा नये, काय तर मग लोक विकासाच्या बाजूने मतं देतील. कारण या वीस वर्षाचा विकास झाला पाण्याचा. आता हे तुम्ही कालव्याचं सांगितलं, खोदून ठेवला होता रोजगार हमी योजनेमध्ये, बुजून गेला होता. लोक म्हणाले होते फक्त प्रांत प्राप्तविधीसाठी वापर करा, आता काय उपयोग नाही. मी पुन्हा तो एकशे साठ किलोमीटरचा कालवा केला, त्याच्यात पुणेगावचं पाणी जे ओव्हरफ्लो आलं पाहिजे आणि ते फक्त येवल्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. पुणेगाव ओव्हरफ्लोचं पाणी येणारच आहे आणि परत ते पाणी कमी पडेल, त्यामुळे माझं तिकडे पलीकडे जाणारच आहे, महाराष्ट्राच्या सरहद्दीच्या बाहेर तिकडे जाणारं पाणी ते आपण अडवलं आहे आणि ते परत बोगद्यातून जे आहे या कालव्यात पुणेगाव मार्गे सोडण्याचं काम केलं आहे. म्हणजे आपण नुसतं कालवा केला पण पुणेगावावर अवलंबून न राहता मांजरपाड्याच्या पलीकडे जे पाणी दिवसानेच्या पुढे पाणी वाहून जात आहे ते पाणी अडवलं. वेगळ्या प्रकारची धरणं बनले, फक्त पाणी अडवणं, बाकी काही काम, पाणी अडवलं की ते त्या याच्यामध्ये येतं, त्या बोगद्यामध्ये येतं. अकरा किलोमीटरचा बोगदा आपण केला, त्याच्यामधून पाणी आता वाहायला सुरुवात झालेली आहे. ते पाणी हळूहळू या सर्व धरणामध्ये म्हणजे विशेषतः पुणेगाव ओझरखेडमध्ये ते पाणी येईलच आणि ते एकदा भरलं की आपल्याला जेव्हा आवश्यकता होईल त्यावेळेला आपल्याला हे पाणी आपल्याकडे मिळेल आणि ते डोंगरगावपर्यंत यावं, मध्येच ते फुटू नये, मध्येच ते झिरपू नये म्हणून जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपयाचं अस्तरीकरणाचं काम आपण तर पाहून पाहून आलात म्हणतात सगळेजण, तर आपण पाहिलेलं आहे आणि ते स्वतः फार मोठ्या प्रमाणात थोडंसं राहिलेलं आहे, नक्कीच पंचवीस टक्के राहिले असेल, कारण त्यांना दीड वर्षाची त्यांना काहीतरी मुदत दिली होती, तर ते आपण सात आठ महिन्यातच त्यांना मागे लागून लावून बरंचसं काम करून घेतलं, थोडंसं.